आमच्या इथे हनुमान जयंती आज साजरी करण्यात येणार आहे, त्यामुळे फुलांनी सुंदर असं आकर्षक अशी सजावट मंदिराला केली होती. बाहेरच हार घेऊन एक काकाही बसले होते. इथे लहान लहान मुलंही खूप उत्साह दाखवत होती. या ठिकाणी फक्त चाळीतलेच नाही तर इतर चाळीमधलेही म्हणजे आजूबाजूचेही भाविक मोठ्या उत्साहाने ह्या ठिकाणी देवाचे दर्शन घेण्यासाठीही येतात आणि महाप्रसादाचा लाभही घेतात. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात महाप्रसादाची तयारी चालू होती. इथे प्रत्येकजण आपापल्या परीने जे जमेल ते काम करत होते. इथे विनू भाऊ आणि माझा नवरा आहे, हे दोघंही डाळीचा टोप एका साईडला ठेवणे ठेवत आहे. हनुमान जयंतीनिमित्त मी माझ्या घरासमोर एक छोटीशी रांगोळी काढली होती. चला आता संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत. मी पटकन अशी तयार झालेली आहे, कारण मलाही देवाचे दर्शन घेण्यासाठी आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी बाहेर जायचं आहे. तर कशी दिसते मी? छानच दिसत असेल, कोणाला वाटणं वाटतं, पण माझ्यासाठी मी छान दिसते. चला पटकन तयार होते आणि आता पटकन बाहेर जाते आणि तुम्हाला बाहेरचं सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे माझी छोटी नणंद आलेली आहे आणि ही आहे माझी दोन नंबरची नणंद.
खरंच हे आमच्या दोघांचं.
मला सख्या तीन नंदा आहेत आणि तिन्ही नंदा माझ्या खूप हौशी आणि खूप छान आहेत.
भरपूर दिवसांनी
तुम्ही एकदा या ना पनवेलला सगळेजण.
कशाला?
या
गप्पा गोष्टी करायला.
गप्पा गोष्टी नाही, असंच एन्जॉय करायला.
असाच एन्जॉय करायचा. तयारी कर ना हळू, स्लो मोशन.
बिचारीची अजून तयारी बाकी आहे.
म्याव अशी ए गळ्यात घाल, म्याव गळ्यात घाल ना.
भाऊ बहीण मिळून मोठ्या बहिणीला तयारी कशी करायची ते सांगत आहे.
अगं ते खोटं आहे ना ते.
ए डान्स कसं करतो आपण?
मामा भाचीची गोड मस्ती चालू आहे. आमची शताक्षी आहे, शत्तू.
लंगुडी आहे ती माझी लंगुडी आहे. तो व्हिडिओ.
अप्रतिम सुंदर असे हनुमानाचे रूप. संध्याकाळ झाली आणि भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत.
पाय पडा, पाय पडा.
डोकं ठेवते, पाया पड, डोकं ते डोकं टेकव.
डोकं टेकव.
नाही खायला
खायला नको. जरा जरासं दे, जरा.
बाजूच्या चाळीमध्येही हनुमान जयंती खूप छान अशी साजरी केली जाते. ही माझी मोठी नणंद आणि भाऊजी आहेत. फोटो सेक्शन तयारी झाली आणि फोटो होणार नाही असं तर होणार नाही.
सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कोणी जायचं नाहीये.
शिवाजी महाराजांचीही प्रतिमा इथे होती.
महाप्रसाद करतेवेळी कोणीही अन्न शिल्लक ठेवू नका.
इथेही भाविकांनी खूप गर्दी केलेली आहे दर्शनासाठी. या ठिकाणी सत्यनारायणची पूजाही झाली होती. आमच्या चाळीच्या बाहेरूनच पालखी आणि मिरवणूक निघते. तर हे त्यातले मी काही क्षण आहेत जे मी काढलेले आहेत, ते तुमच्याबरोबर दाखवते. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे इथे महाप्रसादासाठी भाविकांनी खूप गर्दी केलेली आहे. खूप मोठी रांग इथे लागली आहे आणि जो कोणी येईल त्या भाविकाला इथे महाप्रसादाचा लाभ नक्कीच मिळतो. रील्सची प्रॅक्टिस चालू होती आमच्या इकडे.
One two.
आम्हाला इथे जमलेलं आहे आणि आता महाआरतीला सुरुवात होत आहे. महाआरती चालू असताना या ठिकाणी आदित्य ठाकरे यांची उपस्थिती लागलेली आहे.
उत्सवाला अगत्याचं आमंत्रण जे आमच्या लाडक्या आमदारांना होतं ते या ठिकाणी आलेले आहेत.
आदित्य ठाकरे यांनीही देवाचे इथे दर्शन घेतलेले आहे. मग त्यांना शाल, श्रीफळ आणि गुलदस्त्याने त्यांचे स्वागत केलेले आहे.
त्यांचं या मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. हो, इकडे.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले.
हनुमान जयंती छान अशी साजरी झाल्यानंतर आता सगळे फ्री डान्स करायला लागलेले आहेत.
I think your superpowers are.
One point two litre petrol engine Pooja.
आवाज दूर दूर तक जाने जाने।
प्रत्येकजण आता आपापल्या जोडीदारासोबत डान्स करणार आहे.
सियापती रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्री राम. बोल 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 बजरंग बली की.
दोन हजार पंचवीसची हनुमान जयंती खूप छान अशी साजरी झालेली आहे.